हाय गाईज, तर Patil Family व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मामाच्या इथे चाललो आम्ही पूजेला. सत्यनारायणची पूजा आहे म्हणून चाललो आम्ही. तर तुम्ही बघा, आता मी निघालो आहे. आम्ही पोचलोय आता घोडबंदरला. मला माझ्या मावशीचं आणि मामाचं घर दाखवते. तर इथे ते मावशीचं घर आणि मामाचं घर. वहिनी, कुठे आले तुम्ही?
मामाकडे, आईंच्या घरी, माहेरी.
आईंच्या माहेरी आलोय. वहिनी कशी आहे?
मस्त. तुम्ही कशा आहात?
आमच्या वहिनी हा मस्त आहे. आणि ते लोक येतात. मावशी हाय का ना? ताई हाय. मावशी आणि तिथे आई. आलोय मामाकडे जायला. मामाने घर, नवीन घर बांधलंय, तिकडे चाललोय आम्ही. तर बघा तुम्ही पण, आमच्या मामाने कसं घर बांधलंय. पूजा आहे आज मामाच्या घरी. तिथे आहे. चला, पुढे दाखवते मी तुम्हाला. आमच्या मामाचं बांधलेलं घर बघू शकता. हे आमच्या मामी. आमच्या मामाचं घर आहे आणि आमचे मामा मामी यांच्या घरी पूजा आहे, तर आम्ही पूजेला आलोय. क्रिश, क्रिश हाय का? हे बघा, असं बांधले माझ्या मामाने घर. हे आमच्या मामाचं किचन बघा. मी पण दिसले. हे बघा, छोट्या मुलांचं मस्त बांधलंय घर एकदम. बघा.
मामा आहेच ना आतमध्ये.
आम्ही आता घरी जायला निघालोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा कमेंट करायला विसरू नका.
आणि हां, चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.